Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खासदार सुनील तटकरे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना थेट लंडनमध्ये सन्मानित करण्यात आले. लोकमततर्फे आयोजित ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये सुनील तटकरे यांना भारत भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. सुनील तटकरे म्हणजे raigadच्या राजकारणातला असा चेहरा ज्यांच्या राजकीय डावपेचांनी अनेकांना संभ्रमात टाकलं. rashtravadi congressमध्ये फूट पडल्यानंतर ajit pawar यांच्यासोबत सामील होत सुनील तटकरे यांच्यावर थेट प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. मजल दरमजल करत संपूर्ण maharashtraचा अभ्यास करून rashtravadiचं बळकटीकरण करण्याचं प्लॅनिंग सुनील तटकरे यांनी केलं. raigadच्या राजकारणात सध्या धुमशान सुरू असलं तरी सुनील तटकरे यांच्या स्वभावाचं विशेष कौतुक करावंसं वाटतं. कोणी कितीही टीका केली तरी सुनील तटकरे यांच्या मोजक्या शब्दातून प्रत्येक टीकेला ते सहजपणे पूर्णविराम देतात. कोणतीही टीका झाली की अगदी शांत राहून कमी शब्दात कसं मार्मिक बोलायचं हे सुनील तटकरे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. सुनील तटकरे यांना निवडणुकांमध्ये शह देऊ शकेल तितकासा खंबीर विरोधक raigadच्या राजकारणात दिसतच नाही. लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा यशस्वी डावपेच आणि प्रचंड जनसंपर्क याच्या जोरावर raigadमधली 50% मतं एकतर्फी मिळवून सुनील तटकरे निवडून आले. त्यामुळे सुनील तटकरेंचा शांत स्वभाव बघून त्यांना चॅलेंज करणं तितकंसं सोपंच नाही. सुनील तटकरे यांचं maharashtraच्या विकासासाठी असणारं कार्य आणि raigadमध्ये अनेक योजनांच्या माध्यमातून ते करत असलेला विकास याची दखल आता आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली आणि सुनील तटकरे हे भारतभूषण ठरले. या क्षणाचा आनंद व्यक्त करत सुनील तटकरे यांनी एक्स पोस्ट करून या प्रवासात सोबत असलेल्या मार्गदर्शकांचे आणि सहकारी मित्रांचे आभार मानलेले आहेत. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.